रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका रस्त्याच्या भीक भीक्ष लोक आहेत त्यांचा मृत्यू झालाय अद्यापही कोणी पुढे येत नाही हीच बाब घेऊन आज आम्ही दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये उष्माघाताने शेकडो बळी प्रत्येक तालुक्यात जात आहेत त्याच्यावर कागदावर आणि व्हॉट्सअपवर सर्क्युलर फिरवण्यापलीकडे कुठलीही उपाय योजना जनजागृती प्रशासनाच्या माध्यमातून समाजामध्ये केली जात नाही आहे दुर्दैवाने आचारसंहितेच्या नावाखाली सरकार आणि मंत्री देखील कुठल्याही बाबतीमध्ये गांभीर्याने दुष्काळाच्या दृष्टीने पावलं टाकत नाही आहे एका बाजूला एन डी आर एफमधून जी मदत दिली गेली पाहिजे होती ती मदत तो प्रस्ताव किंवा जे जी आर ऑलरेडी आहेत की सिंचन प्रकल्पाच्या जमिनीमध्ये चारा त्या ठिकाणी बियाणं देऊन उपलब्ध करून देण्याच्या बाबतीत असेल कर्जाचं पुनर्गठन किंवा कर्ज वसुली थांबण्याच्या बाबतीत असेल परीक्षा किंवा इतर शुल्क वीज बिला तीस टक्के माफीचा असेल दुष्काळग्रस्त तालुक्यात एक तर टाकलं नाही यांनी जिल्हा मात्र सदृशाच्या नावाने यांनी फसवलं पण सदृश्याचे किमान जे निकष आहेत त्याची अंमलबजावणी यांनी केली पाहिजे आणि जर केली नाही तर शिवसेना मात्र या सगळ्या प्रकारात शांत बसणार नाही आणि म्हणून आज आम्ही दुष्काळ बी बियाणे खते औषधं आणि एकंदरीत या दृष्टीने प्रिव्हेंटिव्ह डिझास्टर मॅनेजमेंट म्हणून आपत्ती व्यवस्था म्हणून जी काळजी घेतली पाहिजे त्या सूचना आम्ही देतो पाच टप्प्यात निवडणुका घेतल्या म्हणून प्रशासन बिझी राहिलं म्हणून महाराष्ट्र ओरपळतोय जर एकाच टप्प्यात निवडणुका घेतल्या असतात तर वेळीच प्रशासनाला आणि सरकारलाही काम करायची त्या ठिकाणी वेळ मिळाली असते आज मात्र दुर्दैवाने वेळ निघून गेली आहे माझा शेतकरी ओरपळतोय आणि त्याला बियाणं चढ्या भावाने ब्लॅकने घ्यावं लागतंय खत बिया त्या ठिकाणी माग झालेली आहेत कर्ज त्याला मिळत नाही आणि या घरतेत अटकलेला शेतकरी आत्महत्येच्या याच्यात जायला नको हे पाप व्हायला नको यासाठी वेळीच शिवसेनेने आज इशारा दिला आहे रिपोर्ट हा प्रेक्षक दाबलं जातं का आणि शिवसेनाच्या स्थाईमध्ये हा रिपोर्ट शिवसेना बाहेर काढणार रामदेववाडीच्या बाबत आमची पहिल्या दिवसापासून मागणी आहे की संबंधित ज्या बेभान होऊन नशेमध्ये श्रीमंत घरातल्या औलादींनी निष्पाप जीव घेतले आहे त्या संदर्भात सखोल चौकशी झाली पाहिजे ते दारू गांजा त्या ठिकाणी गाडीत आढळल्याच्या बाब एफ आय आर मध्ये आहे त्या अनुषंगाने आरोप म्हणूनही पण सत्य वास्तव कुठून हा पुरवठा होतोय कोण पेडलर आहे कोण कंझ्युमर आहे कधीपासून सुरू आहे याच्या मागे कोण आहे आणि मग अशी हिंमत कुठून होते यांची का बरं यांची एवढी हिंमत होते माणसं चिरून टाकण्याची हे नशेतून होतं का सत्तेतून होतंय कोणा कोण यांच्या मागे आहे कोणते मंत्री याच्यावर दबाव आणतायत आणि म्हणून याच्या बाबतीमध्ये शिवसेना कालही सजग होती आजही सजग आहे आणि याही पुढे मात्र शिवसेना वेळोवेळी या प्रकरणाच्या बाबतीमध्ये संघर्ष आणि न्याय देण्याची भूमिका घेतली आणि प्रतिनिधी यांनी बाब आणून दिली किंबहुना शिवसेना म्हणून आम्ही देखील त्या प्रकरणामध्ये पहिल्या दिवसापासून त्या अन्यायग्रस्त कुटुंबियांसोबत आहोत दुर्दैवाने एक माता ज्या दिवशी बाल संगोपन दिन बालकांसह नशेतल्या तरुणांकडून ज्यावेळेस चिरडला जातात त्याच्या मागे कोणाचा दबाव असता कामाने संबंधितांवर कार्यवाही झाली पाहिजे मागणी आमची होती मात्र वीस दिवस कुठली कार्यवाही झाली नव्हती मात्र आता पुण्याच्या घटनेनंतर आपण ज्याला म्हणतो की प्रशासनाला आणि पो, पोलीस वगैरे जाग आली त्यामुळे आमची सूचना वजा त्या सगळ्यांचा इशारा आहे की कि आपण किमान निरापराध बळी ज्या घरातले गेले त्या निरापराध बळी घेणाऱ्या त्या सगळ्या प्रवृत्तीच्या मागे आपण उभं राहू नका राजकारण करू नका मंत्र्यांना आमचा इशारा आहे सरकारला इशारा आहे की आपण कुठलाही दबाव यामध्ये आणू नका कारण की वीस दिवस का कार्यवाही झाली नाही कुठून तो गांजा आला कुठून त्यांनी नशा केली किती लोक होते का रेस केली किती लोक गाडीत होते कोणी माझा मुलं होता कोणी म्हणजे गांजा होता यांचा सगळा सखोल तपास झाला पाहिजे हे पेडलर होते काही नशा स्वतः करणारे होते या सगळ्या बाबतीत सखोल चौकशी येऊन सत्य पुढे आलं पाहिजे आणि संबंधितांवर उचित कार्यवाही झाली पाहिजे या परिवाराला न्याय देण्यासाठी तुमची काय भूमिका असेल आता शिवसेना म्हणून आम्ही पहिल्या दिवसापासून सजग आहोत जिथे जिथे अन्याय होईल तिथे ते शिवसेना उभी राहते आणि आम्ही देखील या घटनेच्या बाबतीमध्ये उचित आणि वेळेत कार्यवाही जर झाली नाही तर शिवसेना देखील या कुटुंबियांच्या आणि या समाजाच्या सोबत उभी राहते मागच्या वेळेस तुम्ही मंत्री गिरीश दवाखान्यात होतो काय सांगता ही बाब सत्य आहे पहिल्या दिवशी आमचे संपर्क मंत्री आणि आमचे पदाधिकारी त्या ठिकाणी जाऊन आले दुसऱ्या दिवशी मी स्वतः आमचे पदाधिकारी रेणके आयोगाचे माझे अध्यक्ष यांची कन्या आम्ही सगळे त्या ठिकाणी जाऊन आलो आणि त्या कुटुंबियांची भेट घेतल्यावर त्यांनी तेच मांडलं की आमचे मंत्री आम्हाला कोणी भेटायला आलं नाही सांत्वन करायला आलं नाही काय दिलासा द्यायला आला नाही उलट दवाखान्यात जाऊन कुटुंबियांचं सांत्वनाऐवजी त्या आरोपींच्या बचावासाठी आल्याचं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळालं हे वास्तव त्यांनी सांगितलं आणि आपण पण सांगताय आपल्या माध्यमातून आता कळत आहे त्यामुळे दुर्दैवी आहे त्यामुळे बोलायचं वेगळं आणि करायचं वेगळं हे आता जिल्ह्याला माहिती आहे त्यामुळे आता मात्र आम्ही खपून घेणार नाही